सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. दोस्तों, मैं हूं आप सभी का दोस्त Happy Rider Adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. आठवड्याची दमदार सुरुवात झालेली आहे. सर्व मंडळी बघा कामाला, व्यवसायाला, नोकरीला चाललेले आहेत. प्रत्येकाची धावपळ आहे. प्रत्येकाला काहीतरी अचिव्हमेंट करायचं आहे, काहीतरी साध्य करायचं आहे, पुढे जायचं आहे. प्रगती हेच आमचं शहरीवासियांचं ध्येय आहे, कारण त्याच्याशिवाय गत्यंतर नाही. आणि इथे खूप जीवघेणी स्पर्धा आहे. प्रत्येकाला काहीतरी साध्य करायचं आहे, पुढे जायचं आहे. शांत, शीतल, निवांत जीवन फक्त ग्रामीण भागात आहे. शहरी शहरवासियांचं जीवन हे खूप फास्ट लाईफ असतं. घड्याळाच्या काट्यावर चालणारं जीवन म्हणजे शहरातलं जीवन. बघा सकाळची धावपळ कशी जोरात चाललेली आहे आणि योग्यच आहे, ती गरजेची पण आहे. सकाळचं जीवन आहे फास्ट. सकाळ जशी महत्त्वाची तसे दुपारचं, संध्याकाळची पण धावपळ खूप असते. विशेषतः नोकरीला येणाऱ्यांना, जाणाऱ्यांना सकाळी फार घाई गडबडीत आपले सगळे कामं उरकावे लागतात. तसेच संध्याकाळी येताना बऱ्यापैकी गर्दी असते. बऱ्यापैकी या गर्दीतनं ट्रॅव्हलिंग करायची असते. खरोखरच मुंबईवासियांच्या ह्या स्फूर्तीला, या उत्साहाला त्रिवार सलाम आहे. आमच्या गृहलक्ष्मी, गृहिणी, माय भगिनी, माय माऊली अतिशय उत्तम मॅनेजर असतात. जीवनाचं जे कौशल्य आहे, मॅनेजमेंट आहे, त्यांच्याकडनं शिकावं. प्रत्येक वस्तू जागच्या जागी असणे, कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीच्या गरजा पाहणे, सांभाळणे आणि अचूक नियोजन करणे हे महिलांकडे फार मोठं कौशल्य असतं. मी एका मॅनेजमेंटच्या ट्रेनिंगला गेलो होतो, त्यावेळेला त्या सरांनी मला सांगितलं की जे आपण आयुष्यामध्ये मॅनेजमेंट शिकतो, तुम्ही कितीही कोर्सेस करा, पण आपली साधी सिंपल मायमाऊली उत्कृष्ट मॅनेजर असते. आपल्या ह्या मायमाऊलींना माझा अनेक कोटी सलाम.
मित्रांनो, व्हिडिओ बनवताना thumbnail अचूक लक्ष द्या. thumbnail फार महत्त्वाचा आहे, कारण You tube त्याचं ऑब्झर्वेशन करत असतं. thumbnail जेवढं आपलं व्यवस्थित आणि प्रॉपर असेल तेवढेच आपला इम्प्रेशन वाढत जातं. You tube हा काही एक कुठला व्यक्ती नाही आहे. यूट्यूबचं काम हे अल्गोरिथमवर, कॉम्प्युटरवर चालतं, त्यामुळे ए आयद्वारे त्यांचं बऱ्यापैकी बहुतांश काम चालतं. मित्रांनो, जर हॅशटॅग प्रॉपर असतील तर आपले व्ह्यूज खूप वाढतात आणि आपल्याला आवश्यकताच आहे व्ह्यूज वाढण्याची. आपोआपच व्ह्यूज वाढलेत म्हणजे सबस्क्रायबर वाढतात आणि चॅनल आपला स्ट्रॉंग होत जातो, चॅनलची ग्रोथ चांगली होते. तर हॅशटॅगवर अवश्य लक्ष द्या. मित्रांनो, त्याप्रमाणेच व्हिडिओचं title फार महत्त्वाचं आहे. आम्ही व्हिडिओ तर खूप छान बनवतो, प्रत्येक यूट्यूबर क्रिएटर आपले विषय खूप छान मांडतात, त्याबद्दल काही वादच नाहीत, पण title तेवढंच महत्त्वाचं आहे. टायटलमुळे त्या कमीत कमी शब्दामध्ये त्या विषयाची परिपूर्णता जाणवते. आपण प्रॉपर title शोधा, प्रॉपर title बनवा, म्हणजे काय होईल, आपलं जे मेहनत आहे त्याला चार चांद लागतील. thumbnail, title, hashtag ह्या गोष्टी म्हणजे आपलं चॅनलचं, आपल्या व्हिडिओचं प्रेझेंटेशन आहे. आणि हल्लीचा प्रेझेंटेशनचा जमाना आहे. उत्तम प्रेझेंटेशन म्हणजे उत्तम यश, कारण जेवढा आपला हे ट विषय क्लिअर होतील तेवढे आपले व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढतील. सकाळची वेळ आहे मित्रांनो, थोडासा शॉपिंगची पण आता गरज आहे. अंबिका डेअरी फार्म हे एक मिल्क प्रॉडक्टचं दुकान आहे. दही, श्रीखंड, पेढे, लस्सी इत्यादी इथे बनवतात. त्यांचं स्वतःचं प्रॉडक्शन आहे. घरी पाहुणे येणार आहेत, त्यामुळे मी श्रीखंड घेऊन आलेलो आहे. दोन डब्यांमध्ये त्यांच्याकडनं पॅक करून घेतलेला आहे. कामाची घाई आहे, त्यामुळे पटकन मी खरेदी केली आणि भाईंदर रेल्वे स्टेशनला बाजूला वळसा मारून आता पुन्हा घरी गोल्डन नेस्टला निघालेलो आहे.
संध्याकाळी फिरण्याची वेळ झालेली आहे. प्रतिभाताई पाटील आता वॉकिंगसाठी बाहेर पडलेले आहेत. त्यांनी सोसायटीचे गेट आता ओपन केलेले आहे आणि चला जाऊया इव्हिनिंग वॉकसाठी. मेट्रो रेल्वेचे काम जोरात चाललं आहे, अगदी प्रगतीपथात आहे. बघा, हे दोन कामगार बंधू क्रेनमध्ये कसं काम करता आहेत. त्यांनी वरच्या बाजूने काही सामान जमा केलेलं आहे आणि किती त्यांची धोकेदायक नोकरी आहे, रिस्की जॉब आहे. बघा, त्यांचे कष्ट खूप अफाट आहेत. अशा कष्ट करणाऱ्यांना मी नेहमीच रिस्पेक्ट करतो, आदर देतो, कारण त्यांच्या कष्टावरच आमचे सगळे व्यवहार, सगळे बांधकाम, सगळे प्रोजेक्ट अवलंबून आहेत. धन्यवाद बंधूंनो, खूप खूप मनापासून धन्यवाद तुम्हाला. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आमचं हे वॉकिंग चालू आहे. बघा, स्ट्रीट लाईट खूप पॉवरफुल आहे, त्यामुळे चालण्यात काही प्रॉब्लेम नाही. आणि बघा, एक छोटासा हे गार्डनमधलाच जंगल सेक्शन टाईप बनवलेला आहे.
हेलो गाइस, और अंकल कैसे हो?
आई आई बहुत बढिया बढिया.
कितने दिनों बाद अंकल दिखे आप.
जी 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 जी. मित्रांनो, जीवनामध्ये सकारात्मकता फार महत्त्वाची आहे, पॉझिटिव्हिटीची फार आवश्यकता आहे आणि त्याच्यानेच आपल्याला यश प्राप्ती होणार आहे. ह्या गार्डनमध्ये जसे वयस्कर लोक वॉकिंगला जातात, त्याप्रमाणे हे लहान मुलं सुद्धा बघा रनिंगसाठी येतात, जुडो कराटेची प्रॅक्टिससाठी येतात. खूप सुंदर ह्या मुलांचं ॲक्टिव्हिटीज चालू असतात आणि ते येलो टी शर्ट घातलेले ते त्यांचे कोच आहेत. सर त्यांना मार्गदर्शन करता आहेत. लहान मुलांची आपण एक आनंदाने व्हिडिओ बघतो आहे, कारण बघा त्यांचं ते लहानपण किती रम्य आहे, किती निरागसता आहे आणि किती छान ते मुलं बागडता आहेत, खेळता आहेत. आणि हीच आमची भारत देशाची संपत्ती आहे.
ओके, नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार. हे आहेत आमचे गायकवाड सर, शिक्षक आहेत आणि आमचे मित्र आहेत. सर, कसे आहात तुम्ही?
सर मजेत.
मजेत ना?
व्यवस्थित, आरोग्य वगैरे व्यवस्थित आहे.
अरे वा, व्यवस्थित आहे. कसं चाललंय आपलं कामकाज शाळेचं वगैरे?
शाळेत अगदी व्यवस्थित आहे.
Very good, very good. संध्याकाळी वॉकिंगला म्हणून आलो, गायकवाड सरांची अचानक भेट झाली. आमचे जुने मित्र आहेत, पण बघा, दोन भाऊ शेजारी भेट नाही संसारी असं आमचं चाललेलं आहे. काही महिन्यान महिने आम्ही भेटत नाही, पण आज गार्डनमध्ये फिरताना सर भेटलेले आहेत, खूप आनंद झालेला आहे. Sir, thank you, thank you.
हे कुंडलिनी माँ जगदंबा, हे कुंडलिनी माँ जगदंबा, जागो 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 जागो.
पौर्णिमेची रात्र आहे आणि चंद्राचा विलोभनीय दृश्य आपण पाहत आहोत. आम्ही शहरात राहून आम्हाला पौर्णिमेच्या चंद्राचं दर्शन झालेलं आहे. खूप भाग्यवान आहोत आम्ही, कारण बघा एवढ्या मोकळ्या स्पेसमध्ये आपल्याला हे खूप सुंदर दर्शन झालेलं आहे. गार्डनमध्येही फिरतो आहे आणि वरती आकाशात चंद्र सुद्धा आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ नक्कीच आवडलेला आहे. कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.